नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्यावरती वारंवार एक आरोप केला जातो की मनोज जरांगे पाटील यांना कायद्याचं ज्ञान नाही, ते अडाणी आहे वगैरे वगैरे. परंतु एकूणच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या गोष्टी मांडणार आहोत तिथे तुम्हाला स्पष्ट होईल की मनोज जरांगे नव्हे देवेंद्र फडणवीसच अडाणी आहेत आणि कसं तर ते आम्ही तुम्हाला पुराव्यासकट सांगणार आहोत. एकूणच सुशिक्षितपणा म्हणजे फक्त शाळेत, कॉलेज, महाविद्यालयात जाऊन, विद्यापीठांमध्ये जाऊन घेतलेल्या डिग्र्या नसतात, तर ज्ञान असणे आणि त्या ज्ञानाचा योग्य वापर करता येणे याला खरं तर आपण सुशिक्षितपणा म्हणतो. आणि ज्ञान असूनही जर त्याचा वा-, वापर जर योग्य पद्धतीने करता येत नसेल किंवा जर चुका होत असेल तर त्याला आपण अडाणचोट म्हणतो. मग नेमका आता जरांगे अडाणी आहेत की फडणवीस अडाणी आहे, आपण पुरावे बघणारे, ठरवणार महाराष्ट्र आहे. हा व्हिडिओ शेवटच्या घटकापर्यंत शेअर झाला पाहिजे, कारण वारंवार जरांगे पाटलांना त्यांच्या शिक्षणावरतून डिवचणारे त्यांचा बॉस खरंच हुशार आहे का, हे आजचा व्हिडिओ आता तुम्हाला सांगणार आहे. बरोबर, चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस वारंवार सांगत असतात की कायद्याच्या चौकटीत पाहिजे, घटनेच्या चौकटीत पाहिजे वगैरे वगैरे वगैरे, आणि स्वतःला प्रचंड जास्त सुशिक्षित असण्याचा आव आणतात. अर्थात ते अत्यंत चांगल्या कुटुंबामध्ये जन्माला आले, त्यांचे वडील पत्रकार होते, त्यांच्या काकू आमदार होत्या, त्याच्यामुळे मुळातच अत्यंत सुशिक्षित कुटुंबामध्ये यांनी जन्म घेतला आणि म्हणून यांना फार चांगलं कॉलेज, महाविद्यालय, विद्यापीठ आणि डिग्र्या भेटल्या. आणि त्याच्यामुळे कदाचित लोकांना असा गैरसमज होतो की ते प्रचंड हुशार, ज्ञानी आणि, अ, खूपच चांगले आहेत. आणि जरांगे पाटील हे अत्यंत गरीब कुटुंबामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये, कुणब्याच्या घरामध्ये जन्माला आले. त्या माणसाला तेवढं शिक्षण कदाचित परिस्थितीमुळं, आजूबाजूच्या वातावरणामुळं भेटलं नाही, परंतु नंतरच्या कालौघामध्ये त्या माणसाने प्रदीर्घ काळ एका प्रश्नावरती आंदोलन केलं आणि त्यामध्ये मात्र त्यांनी त्याचं ज्ञान कमवलेलं आहे. परंतु त्यांच्याकडे कदाचित त्या डिग्र्यांच्या पुंगळ्या नसल्यामुळे जरांगेंना अडाणी म्हटलं जातं आणि काहींकडे त्या पुंगळ्या आहेत, त्या ठेवतात कुठे हे आपल्याला माहित नाही, परंतु त्याच्या जोरावरती आपण सुशिक्षित आहोत असं काही लोक बऱ्याचदा मांडताना आपण बघतो. तर आता मूळ प्रश्न अडाणी की, अ, हुशार हे कुठून सुरू झाला, तर आरक्षणाचं आंदोलन सध्या चालू आहे आणि मनोज जरांगे पाटलांसोबत चर्चेला तथाकथित सरकारने आणि सरकारचे जे मुख्य आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कोणाला पाठवलं, तर निवृत्त न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीला. मुळात राजकीय जे काही तुमचे काही सरकारने आंदोलक म्हणून ज्या वाटाघाट्या आहे याच्यामध्ये निवृत्त न्यायमूर्ती जाण्याचा संबंध कसा येतो हे सगळ्यात पहिले सो कॉल्ड हुशार सुशिक्षित फडणवीस साहेब आणि त्यांचे बगल बच्चे सांगतील का, हा पहिला प्रश्न माझा महाराष्ट्राला आहे.
दुसरी महत्वाची गोष्ट, जर प्रश्न फक्त आरक्षणाशी संबंधित जर शिंदे समितीने जर जरांगेंसोबत चर्चा केली असती तर कदाचित एक वेळ आपण ते समजूनही घेतलं असतं. परंतु शिंदे समितीने, एकदा तुम्ही व्यवस्थित ऐका, शिंदे समितीने जरांगे पाटलांना आरक्षणाबद्दल Hyderabad gazette, Satara gazette, Bombay gazette याच्याबद्दल चर्चा झाली, पण पुढच्या कोणत्या गोष्टी सांगितल्या की जे दहा लाख रुपये जे बलिदान दिलेलं आहे, जे मृत आहे त्यांच्या वारसांना दहा लाख रुपये देणार, याच्यासाठी सरकारला एक महिन्याचा वेळ द्या. कोण सांगतंय? निवृत्त न्यायमूर्ती शिंदे साहेब. त्यांची समिती कशासाठी आहे? आरक्षणाचा अभ्यास करण्यासाठी, हैदराबाद गॅझेटचा, सातारा गॅझेटचा अभ्यास करण्यासाठी. न्यायमूर्तीला पोस्टमन बनवणारा हा खरंच हुशार मुख्यमंत्री आहे की अडाणी आहे, याचं उत्तर आता महाराष्ट्राला भेटलं पाहिजे. कारण न्यायमूर्ती हे काही पोस्टमन नाही आहे तुमचे सरकारी अजेंडे जे आहे ते आंदोलकांना जाऊन समजून सांगायला. न्यायमूर्ती यांची समिती ही अभ्यासासाठी नेमलेली आहे. मुळात न्यायदेवतेचा, न्यायालयाचा, घटनेचा, संविधानाचा अपमान तुम्ही या प्रकरणातून केलेला आहे. आणि अडाणी कोणाला म्हणतात? तुम्हाला आता सगळंच आपण चर्चा करू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा, त्यांच्या विचारांना फॉलो करणारा, त्यांनी ज्या गोष्टी बोललेल्या आहेत, ज्या लिखित स्वरूपात आहेत, त्यांना मानणाऱ्याला अडाणी म्हणायला पाहिजे का त्यांच्या तत्वांना पायाखाली आणणाऱ्याला अडाणी म्हटलं पाहिजे? हा महाराष्ट्राला प्रश्न आहे. संविधानाला मानणारा अडाणी आहे की संविधानाची पायमल्ली करणारा अडाणी आहे? घटनेला मानणारा अडाणी आहे की घटनेची पायमल्ली करणारा अडाणी आहे? हा प्रश्न आहे महाराष्ट्राला. आणि तुम्हाला जर वाटत असेल हे का बोलतो, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान सभेमध्ये आरक्षणाची चर्चा चालू होती त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसमोर जेव्हा हा प्रश्न आला की बाबा घटनेचं मूळ तत्व काय सांगतं, घटनेचा गाभा काय आहे, तर समान संधी. या प्रत्येक भारतीयाला समान संधी मिळाली पाहिजे, तो कुठल्या धर्माचा असो, कुठल्या जातीचा असो, कुठल्या प्रांताचा असो. मग हे समानतेचं जे न्याय आहे याला आरक्षणाने तडा जातो आणि काही घटकांना मात्र आरक्षणाची गरज होती. मग या दोघांमध्येही समतोल साधण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाचा फॉर्म्युला सांगितला आणि उदाहरण देताना त्यांनी या शब्दात सांगितलं की सत्तर टक्के जागा या आरक्षित आणि तीस टक्के जागांसाठी खुली स्पर्धा जर असेल तर हे मला मान्य नाही. कोण सांगतंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता सत्तर टक्के आरक्षण देणारा मुख्यमंत्री अडाणचोट आहे, जो बाबासाहेबांना मानत नाही, बाबासाहेबांच्या विचारांना मानत नाही, बाबासाहेबांच्या तत्वांना मानत नाही, जो संविधानाला मानत नाही, तर सत्तर टक्के आरक्षण देणारा अडाणी आहे की सत्तर टक्क्यात नको, मला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण द्या, जे इंदिरा साहनी न्याय च्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, जे खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अभ्यासाच्या अनुरूप मागणी करणारा, सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयाचा म्हणजे मान ठेवून ती मागणी करणारा अडाणी का सत्तर टक्के आरक्षण योग्य आहे सांगणारा अडाणी, हा प्रश्न आहे महाराष्ट्राला. कोणाला अडाणी म्हणतायत तुम्ही? कोणाला अडाणी ठरवायला निघालेत? फक्त तुमच्या डिग्र्यांमुळे? तुमच्याकडे योग्य परिस्थिती होती, योग्य पैसा होता म्हणून चार डिग्र्या तुम्ही कमवल्या, याचा अर्थ तुम्ही सुशिक्षित होऊ शकत नाही. आणि एखाद्या व्यक्तीला त्याच्या परिस्थितीमुळे जर शिक्षण मिळालेलं नसेल तर तो कायमचा अशिक्षित असू शकत नाही. शिक्षण हे अनुभवाने येत असतं, शिक्षण हे परिस्थितीतून येत असतं, शिक्षण हे संघर्षातून येत असतं, नुसत्या डिग्र्यांमधून शिक्षण येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान निर्माण केलं तेव्हा प्रशासनामध्ये आपण बघतो की शिक्षणाची एक अट असते, शिक्षणाची एक मर्यादा असते. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकप्रतिनिधींना का शिक्षणाची अट घातली नाही? त्याचं कारण आहे, लोकप्रतिनिधी हा लोकांमधला असला पाहिजे, त्याला लोकांचं दुःख समजलं पाहिजे, त्याला समाजाचे प्रश्न समजले पाहिजे, त्याला समाजाची जाण असली पाहिजे, त्याला डिग्र्यांची गरज नाही. आणि या दोघांमध्ये समतोल साधला जावा. लोकांचे प्रश्न मांडताना संविधानाचा कायद्याचा वापर व्यवस्थित व्हावा, कायद्यांचा योग्य अंमल व्हावा, म्हणून प्रशासन हे सुशिक्षित तर लोकप्रतिनिधी हा अडाणी असला तरी चालतो. मग आता तुम्ही सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे सांगतायत ते मानणारा जर सुशिक्षित आहे की ते न मानणारा अडाणचोट आहे की सुशिक्षित आहे, हा प्रश्न आहे महाराष्ट्राला. त्याच्यामुळे अडाणी आणि सुशिक्षित हे तुम्ही सांगूच नका. कुठल्या तरी शब्दांच्या खेळामध्ये आजपर्यंत समाजाला खिळवत ठेवणे, वेगवेगळ्या भाषणांमध्ये कधी याचा भ्रष्टाचार चक्की पिसिंग पिसिंग करतात आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या मांडीला मांडी लावून बसतात. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला सुशिक्षितपणा शिकवण्याची गरज नाहीये. हा महाराष्ट्र सांगतोय तुम्हाला. तिसरी महत्वाची गोष्ट, यांनी शिंदे समितीला काय सांगायला लावलं जरांगेंना की आम्ही ज्या नोकऱ्या देणार आहोत त्या नोकऱ्या द्यायला आम्हाला थोडा वेळ द्या. शिंदे समितीचा काय संबंध? काय संबंध? मग अडाणी कोण आहे? जरांगे पाटील जे सांगताय हे तुमचं काम नाही की त्यांचं काम नसलेले काम करायला लावतात तुम्ही सरकारच्या नावाखाली. अडाणी कोण ठरतंय? तिसरी महत्वाची गोष्ट, शिंदे समितीने काय मांडलं तिथे? गुन्हे जे दाखल झालेले आहे ते मागे घेणे हा सरकार आणि आंदोलकांचा प्रश्न आहे. न्यायमूर्तींना तुम्ही पोस्टमन बनवणारे कोण? मग तुम्ही अडाणी आहे की सुशिक्षित आहे? तुम्हाला कायदा कळतो का नाही कळत? तुम्हाला संविधान मान्य आहे की नाही मान्य? हाच प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटलांना अडाणी ठरवणाऱ्या सगळ्या बगलबच्चांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे की खरा अडाणी कोण आहे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणं जबाबदारी तुमची आहे. कारण वारंवार कुठल्या तरी समाजाच्या नेत्याला अडाणी ठरवणे आणि हे तथाकथित स्वतःला सुशिक्षित म्हणणारे, जनतेचे मतदान चुकीच्या पद्धतीने घेणारे, सरकार बनवणारे हे स्वतःला सुशिक्षित समजतात, परंतु यांना काही अक्कल नाहीये हेच या गोष्टींमधून सिद्ध होतं. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. किमान येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्राच्या उरावरती सुशिक्षित राज्यकर्ते बसले पाहिजे, असे अडाणचोट नको, हे आपल्याला आता ठरवावं लागेल. हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा, लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.